त्या पुढच्या रिपोर्टकडे. राज्यात पाचशे टप्प्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये बंदिस्त आहेत. मात्र ईव्हीएम ईव्हीएम वरील संशयाचे ढग हटायला तयार नाहीत. नगरमध्ये देखील ईव्हीएम ठेवलेल्या रूमपर्यंत एक अज्ञात व्यक्ती पोचल्याचा दावा उमेदवार Nilesh Lanke यांनी केलाय. यापूर्वी देखील अशा घटना समोर आल्यात. पाहूया याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट. बारामतीनंतर नगरच्या स्ट्रॉंग रूममध्ये छेडछाड, ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये कुणाची घुसखोरी, Nilesh Lanke कडून ट्विट व्हिडिओमुळे खळबळ. राज्यातलं लोकसभेचं मतदान संपलं, तोफा थंडावल्या, मात्र ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन्स ठेवलेत त्याबाबत संशयाचं मोठं वादळ निर्माण झालंय. बारामतीनंतर आता अहमदनगरमध्येही ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये कुणीतरी अज्ञातानं रात्री घुसखोरी केल्याचा आरोप शरद पवार गटाचे उमेदवार Nilesh Lanke यांनी केलाय. त्यांनी तसा व्हिडिओ ट्विट केलाय, त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. हा तर थेट लोकशाही चोरण्याचा प्रकार असल्याचा आरोप Nilesh Lanke यांनी केलाय.
काल आठ वाजून बावीस मिनटं म्हणजे आठ सव्वा आठच्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती त्या गेटच्या आत आला आणि त्या ठिकाणी मोबाईल काढून काही छेडछाड करण्याचं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि मी सुद्धा रात्री कलेक्टरशी बोललो, तर कलेक्टरला सुद्धा त्या बाबतीत काही पूर्णतः माहिती नव्हती. आज सकाळी त्या बाबतीत ट्विट सुद्धा मी केलेले आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा त्या बाबतीत एक त्या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहे.
ईव्हीएम ठेवलेल्या सीसीटीव्हीत कोणतीही छेडछाड झाली नाही असा दावा नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलाय. रीतसर परवानगी घेऊन दुरुस्तीसाठी कर्मचारी गेल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
सी सी टी व्हीच्या एक वायर लूज झाला होता आणि इलेक्शन कमिशनमार्फत जे आम्ही प्राधिकृत केलेले आमचे व्हेंडर आहेत त्याला रीतसर आम्ही ओळखपत्र दिलेली आहे. त्या माणसांनी तिथं C P C A P एफच्या डायरीमध्ये नोंद करून आज जाऊन आठ वाजून वीस मिनिटांनी काल गेला तो आणि रिपेअर करून पाच मिनिटात तो बाहेर आला.
दरम्यान यापूर्वी इतर मतदारसंघातही असे प्रकार घडले आहेत. Baramati त ईव्हीएम ठेवलेल्या गोदामातील सीसीटीव्ही पाऊण तास बंद केल्यामुळे वाद निर्माण झाला होता. शिरूरमध्येही ईव्हीएम ठेवलेल्या रूममधील सीसीटीव्ही डिस्प्ले चोवीस तास बंद होते. Saam टीव्हीनं याबाबतचं वृत्त दाखवल्यानंतर सीसीटीव्ही सुरू झाले. जिल्हाधिकाऱ्यांनीही स्ट्रॉंग रूमला भेट देत पाहणी केली होती. दुसरीकडे राहुल गांधींनीही नुकताच उत्तर प्रदेशमधील एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात एक तरुण आठ वेळा मतदान करत असल्याचा दावा त्यांनी केलाय.
सरकारी यंत्रणेवर दबाव आणून भाजपला लोकशाही लुटायची आहे अशी टीका राहुल गांधींनी केली आहे. ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये घडत असलेल्या अशा प्रकारांमुळे मतदार जिंकणार की ईव्हीएम असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Saam T V news.